उठणार रे बाळा, उठना, दिवस आला ना माथ्यावर. उठ बरं, उठ. काय लेकरू आहे.
दादा, सायकल दादा.
तुम्ही रडू नका आणि तुम्ही याला घेऊन 3 लाख रुपयाची व्यवस्था करा.
तुम्हाला भिकारी दिसलो का मी? 2 रुपये तुला घेईन शॅम्पूची पुडी आण.
माय, त्या सुनताबाईच्या पोराचं ऍक्सिडेंट झालं व.
अहो, नाही मुज्जर आहे तो, काय ऐकत नाही ना काही नाही. चल, आपलं काय करायचं नाही.
आजच्या तारखेत हप्ते भरा, नाही तर गाडी उचलून घेऊन जातो आम्ही.
बाबा, पाणी द्या बरं.
आणि हे ओळखत असशील ना तू? हे कोणा सांग बरं.
बाबासाहेब.
शाबास.
मायबापाच्या भरसावर जगत आहेस भिकार चोटा.
कटिंग किती वाढली पाय. मी चप्पल नाही घालायला मला, कटिंग इथली वाढली.
काय सांगायचं, 2000 रुपयासाठी वायरमन लोकांनी सगळी लाईन काढली, लाईनचे पैसे चाललं. जिंदगी सगळी टेन्शन टेन्शन मध्येच चालली. अरे बापा बापा, लाईन गेली का सगळी?
लाईन नाही काढून.
अरे, किसने लाया ये आदमी को? ये आदमी से काम होता क्या?
साहेब.
जरा 500 रुपये. आता डबल येऊ नका, काम येत तर नाही तुम्हाला.
हो सर, तुमची गोष्ट सगळी खरी आहे, पण आता सध्या आमच्याकडे तेवढे पैसे आहे नाही.
जाय मर तिकडे मग.
अवकात नाही तर कायले घेणं लागते गट, काय माहित.
अवकात बिवकात काय रे काढू राहिला रे तू? पैसेच पाहिजे ना तुले.